आज काळाराम मंदिरात तुम्ही दर्शन देखील घेतलं.
तर आता एक तर मला स्वतःला आनंद आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी दोन मार्च एकोणीसशे तीसला काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. ते आमच्या बुद्धवंदनेमध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर त्याने आम्हाला काळाराम मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसमभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत, तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलेलं होतं आणि त्या दिशेने देश पुढे जात आहे. अत्यंत आनंदाची बाब आहे. आज मला काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते बुद्धिस्ट नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे त्या लाडके नेते होते, देशाचे संविधानाचे शिल्पकार होते. त्यामुळे आज काळाराम मंदिराचा जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर दादा आहेत, ते आमच्या कार्यकर्त्यांना आणतात. आमचे प्रकाश लोंढे आहेत, आदरणीय भंते सोगत आहेत, राहुल बोधीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी येत असतो आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्मसमभावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, अशी आम्हाला आमची भावना आहे.
आपल्या ज्या केंद्रातल्या सहकारी आहेत मंत्री रक्षा खडसे, त्यांच्या मुलीची छेड काढण्याचा प्रकार घडला आहे.
संत मुक्ताई यात्रेच्या दरम्यानमध्ये ही घटना घडली आहे.
आपल्या ज्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत सहकारी रक्षा खडसे, त्यांच्या मुलीची छेड
हां,
त्यांच्या मुलीची छेड छेड झाली, छेड काढली.
काढली.
मला असं वाटतं की रक्षा खडसे जे आहे ते आदरणीय असणारे आमच्या महिला भगिनी आहेत, अत्यंत ॲक्टिव्ह आहेत. दोन हजार चौदापासून तिसऱ्यांदा त्या लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल त्यांची छेड काढण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर ते अत्यंत गंभीर बाब आहे.
त्यांच्या मुलीची छेड काढण्यात मुलीची त्यांच्या
हां,
मुलीची छेड काढली.
मुलीची छेड काढण्यात आली.
म्हणजे रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अत्याचाराची प्रकरणं मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा घटना घडलेली आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. आरोपीला पकडलेला आहे, पण अशा घटना घडू नयेत यासाठी समाज बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, गावागावांनी एकत्र आलं पाहिजे आणि अशा पद्धतीची मेंटॅलिटी ठेचून काढण्यासाठी सगळ्यांनी एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता आहे. अशा घटना घडल्यानंतर विरोधकांनी राजकारण न करता अशा घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि रक्षा खडसेच्या मुलीची छेड काढणं ही अत्यंत अयोग्य बाब आहे, चुकीची बाब आहे. अशी रक्षा खडसेची मुलगी असेल किंवा आणि कोणाची मुलगी असेल, कोणाची छेड करता कामा नये अशी आमची भूमिका आहे.
नाही, पण साहेब, तक्रार देऊन देखील आरोपी अद्यापही पकडण्यात आलेले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं की तक्रार दिल्यानंतर मला वाटतं आरोपीला लवकर पकडलं पाहिजे. मला काय त्याची पूर्ण माहिती आता नाही आहे, परंतु जर तक्रार केली असेल तर आरोपीला ताबडतोब पकडलं पाहिजे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीबरोबर जर अशा गोष्टी घडत असेल तर सामान्य माणसांकडे कोण लक्ष देईल?
सर्वसाम
मला वाटतं की विरोधकांचं म्हणणं जे आहे ते जरी खरं असलंही तरी विरोधकांनी त्याच्यामध्ये राजकारण करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. कारण घटना या अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्याच्यावर एक सामाजिक अशा पद्धतीचं संतुलन बिघडलेले लोक समाजामध्ये आहेत. वासना कांड जे आहे ते अशा पद्धतीचं हे चुकीच्या पद्धतीनं तर चाललेलं आहे. त्यामुळं याला आळा घालण्यासाठी मला वाटतं काहीतरी नवीन यंत्रणा तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. पोलिसांनी यामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह राहणं अत्यंत आवश्यक आहेच आहे, परंतु अशा घटना घडू नयेत यासाठी प्रत्येक ठिकाणी लोकांनी जागृत राहिलं पाहिजे. आणि अशा घटना घडू नयेत यासाठी कायदा तर आहेच, म्हणजे अशा घटना ज्या होत आहेत त्याला फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. मला वाटतं की हत्या झाल्यानंतर फाशी शिक्षाची तरतूद आहे, पण असा अत्याचार करणाऱ्यांना फाशीची तरतूद नाही. मला मला असं वाटतं की बलात्कार करणाऱ्यांनाही फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचा हे भविष्यकाळामध्ये निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे.
साहेब, खरं तर शक्ती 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 कायदा आहे, तर शक्ती कायदा देखील या निमित्तानं
परभणीतलं सोमनाथ सूर्यवंशी जे आहे.
हां
लागू व्हावा. शक्ती कायद्यासंदर्भातल्या ज्या त्रुटी आहे तो शक्ती कायद्यासंदर्भात देखील काही निर्णय व्हावा अशी आता मागणी होत आहे, कारण महिलांच्या अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार मोठ्या प्रमाणात समोर येत आहे.
हा म्हणजे आता कायदे तर आहेतच, परंतु कायदे असले तरीसुद्धा समाजामध्ये कायदे मानणारे लोक असंख्य आहेतच आहेत, पण न मानणारे किंवा न ऐकणारे असे लोक आहेत. आणि मग असे लोक जेलमध्ये तर जातात, कायदा जो तोडतो त्याला जेलमध्ये जावं लागतं. त्यामुळं कायदे करूनच समाज परिवर्तन पूर्ण होणार असं नाही आहे. त्यासाठी समाजाने सुद्धा प्रबोधनाची आवश्यकता आहे, पण कायदेसुद्धा होणं अत्यंत आवश्यक आहे. कायद्यामध्ये जर काय कायदे करून त्यामध्ये काय अमेंडमेंट करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा विचार नक्की माननीय मोदी साहेबांचं सरकार करणार आहे. माननीय नरेंद्र मोदी जे अत्यंत ॲक्टिव्ह प्रधानमंत्री आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी या काळाराम मंदिरासाठी शंभर कोटी रुपये याच्या डेव्हलपमेंटला दिलेले आहेत. आणि आता प्रयागराजच्या महाकुंभनंतर आता नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा दोन हजार सत्तावीसला या ठिकाणी सुद्धा महाकुंभ एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणार आहे. तर मला असं वाटतं की मॅक्झिमम या काळाराम मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी अजूनही राज्य सरकारने पैसे द्यावेत आणि जे शंभर कोटी रुपये जे जाहीर केले होते ते लवकरात लवकर या डेव्हलपमेंटसाठी आले पाहिजेत आणि या काळाराम मंदिराचा कायापालट झाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. चला.